आता सगळ्या अशा काही इकडून या, या इकडून या.
या इकडून या, इकडून या.
अशा काही अक्का या इकडून या ना अक्का इकडून.
जा इकडून. जा.
हा, निघताय. थांबलेत का तुम्ही तिथं? तिथं थांबलेत का तुम्ही? जय थांबलेले आहेत का तुम्ही? धन्यवाद. एक मिनिट, मी कॉल करतो.
लाव ना, हात लावा ना पूर्ण त्याला हात लावून घ्या.
असं मधोमध धरा सगळ्यांनी.
हा, पकडा असं घ्या अलीकडे.
धरा ना.
या नाही यायला लागलं ना. सर उभे राहा.
Happy birthday to you. Happy birthday, dear Babu. Happy birthday to you. Happy long life to you. Happy long life to you. Happy long life, dear Babu. Happy long life to you. May God bless you, we pray. May God bless you, we pray. May God bless you, dear Babu. May God bless you always.
सगळं नाही ते खातील थोडंसं. बरं, फोटो घ्या असं.
एवढं जोरात.
एवढं सारखं सगळं आई असल्यानंतर काही टेन्शन नाही ना. फोटो घेतो. बस.
खाल्ला
शुगर नाही.
घ्या येन बाई, पटकन घ्या, जरा मोठा घ्या. पुढे सारखं इकडे पहा, इकडे बघा.
Okay, thank you. या इकडे नाही अर्धे. या, या.
येतो ना सर.
असं इकडे उभं राहा ना, येऊन नाही तर.
इकून इकून या.
ओके.
आला का नाही? अरे, क्लोजअप मध्ये घ्या.
म्हणजे
अनिल जाधव.
ए बेटा, ते रस्ता मोकळा करा.
हा, गुड्डू भाऊ is best. Guddu भाऊ आमच्या वस्तीचा खूप विकास करताय खूप चांगल्या रीते. त्यांच्यामुळं जे विहाराची जी प्रगती झालेली आहे, खरंच एकंदरीत बघण्यासारखी आहे. विहाराची जी प्रगती पाहून मुलांसाठी एक प्रेरणा बनते. आज जो धम्माचा जो प्रचार होतो तो विहारातून होतो आणि भाऊनं ते विहारात डेव्हलप केले, खूप मोठी गोष्ट आहे. आज कमलनगर सोसायटीमध्ये जे विहार आहे त्याची जी डेव्हलपमेंट झाली आहे खूप छानरित्या केलेली आहे. प्लस सम्राट सोसायटीमध्ये जे गार्डन बनवले मुलांना खेळण्यासाठी ते बी खूप चांगल्यारीत्या केलेलं आहे. खरंच भाऊला मी अशीच प्रार्थना करतो बुद्धाचरणी की भाऊचा खूप खूप वाढदिवसाच्या शुभेच्छा आणि भाऊला अशीच प्रगती हो तर भाऊ वाढाची आणि पुढल्या वर्षी भाऊ आपल्यासमोर विजयासमोर येवो.
काम आधी काय
हा, येतो भाऊ इथेच आहे.
ओके.
हा, वा वा.
कल का फ्युचर है हमारा ये. चल आ जाओ सब.
भाऊ, थोडस मागे.
समोर सर जस्ट हार घालतोय. ओके, हा, एकदम छान.
10 मिनिटं
इकडे बघा, इकडे बघा, कॅन्डल नका लावू.
हो
मला हॅपी बर्थडे.
विविध आहार आपल्या गावामध्ये येत राहो. नाही, बाकी थोडेसे टाकायचे राहिले आता पुन्हा.
रुक जा यार.
व्हिडिओ काढा.
चालू आहे. नाव सतीश प्रल्हाद म्हस्के, राहणार भीमनगर, भावसिंगपुरा.
काय सांगाल आज भाऊचे वाढदिवस?
अखिल भारतीय सेना जिल्हा कार्याध्यक्ष. आज भाऊचा वाढदिवस आहे. गुड्डू भाऊ निकाळजे यांचं कार्य खरंच खूप म्हणजे स्तुती करण्यासारखं आहे. भाऊनं प्रत्येक वार्डामध्ये रोडाचे काम केलेले आहेत, घरकुलाचे, गरिबांना घरकुल घेऊन मदत केलेली आहे आणि प्रत्येक कामामध्ये त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. खेळ असो किंवा कोणाचं लग्न असो, कुठलं काही कार्य असो, भाऊ हा हिरिरीने तिथे सहभाग घेतात. कुणाचा दुःखाचा दिवस असला तरी भाऊ तिथं हजर असतात आणि त्यांना काही कुठल्या ना कुठल्या प्रकारे मदत करतात. भाऊचे असंच आयुष्य वाढत जावो आणि आम्हाला भाऊ अशी सेवा करो हीच इच्छा मी गौतम बुद्धाचरणी करतो आणि पुढच्या वेळेस नगरसेवक म्हणून भाऊ पुन्हा निवडून यावं हीच आमची इच्छा आहे.
वा.
एवढं बोलून.
मी इंजिनियर आहे आणि भाऊचं आम्ही 10 वर्षापासून काम बघतोय. सर्व धर्म समभाव हा त्यांचा पहिला फंडा आहे. म्हणजे कोणत्याही समाजाचं काम म्हणजे एकदम म्हणजे विचारपूर्वक असं काम केलेलं आहे त्यांनी. भीमा कोरेगाव म्हणा आणि प्रत्येक रोड, प्रत्येक गल्लीमध्ये रोड जे आहे, सगळ्यांच्या समस्या त्यांनी सॉल्व्ह केलेल्या आहेत. आणि बुद्धचरणी हेच प्रार्थना करतो की त्यांना दीर्घायुष्य लाभो आणि त्यांच्या मनातल्या ज्या काही गोष्टी आहेत किंवा ज्या काही प्लान आहेत ते पूर्ण हो अशी मी बुद्धचरणी प्रार्थना करतो. परत एकदा वाढदिवसाच्या भाऊला हार्दिक शुभेच्छा.
असो, लहान मोठा असो, सरळ हरिभाऊ काकाप्रमाणे त्यांचे एक वागणं आहे की ते सर्वांना मान सन्मान देते. लहान असो मोठा असो, भाऊ दादा शिवल हसून खेळून कुठे भेटलं तर जय भीम, नमस्कार, सलाम करतात. हीच खरंच त्यांना बुद्धाचरणी प्रार्थना करतो. असेच त्यांचं कार्य सदैव राहावं ही आमची सर्वांतर्फे वाढदिवस.